रामनवमी निमित्त काय कारवाई केली?
दिनांक 6/4/2025 रोजी होणारा रामनवमी उत्सवानिमित्ताने शहरात कोणतीही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये व शांतता अबाधित राहावी यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी सर्व SDPO तसेच सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेवरून सर्व जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी यांनी मिळून 344 इसमावर प्रतिबंधक कारवाई केली आहे. त्यामध्ये कलम 126, 129 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अन्वये हे 91 लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच 80 लोकांवर कलम 163 प्रमाणे त्या दिवशी शहराच्या हद्दीत त्यांना प्रतिबंध, उपस्थित राहण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. तसेच 173 लोकांना शांतता राखण्याबाबत नोटीस देण्यात आलेली आहे. सदरील कारवाई माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांनी पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. सण उत्सव व मिरवणुकीदरम्यान जर आयोजकाच्या लक्षात आले की कोणताही असामाजिक तत्वाचा व्यक्ती तिथं असेल आणि तो जर त्याच्यामुळे तिथे कायदा व सुव्यवस्था बिघडू शकेल असं वाटलं तर आयोजकांनी ते तात्काळ पोलिसांच्या लक्षात आणून द्यायचं आहे, जेणेकरून तिथे उपस्थित असलेले पोलीस सदरील इसमांवर तात्काळ योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्यास सज्ज राहील. ओके.